कारेगाव येथील सरपंच अप्पाराव वावरे शेकडो वाहनांचा ताफा घेऊन हजारो समर्थकांसह शिंदेच्या शिवसेनेत प्रवेशासाठी मुंबईकडे रवाना. विधानसभा निवडणूक जवळ येताच परभणीतून शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. परभणी तालुक्यातील कारेगाव येथील सरपंच अप्पाराव वावरे हे शेकडो वाहनांचा ताफा घेऊन आपल्या हजारो समर्थकांना घेऊन मुंबईच्या दिशेने शिवसेनेत प्रवेशासाठी रवाना झाले. उद्या दुपारी त्यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश होणार आहे. यावेळी अप्पाराव वावरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे परभणी विधानसभेसाठी उमेदवारीची मागणी करणार आहेत. अप्पाराव वावरे हे शेकडो वाहनांचा ताफा घेऊन आपल्या हजारो समर्थकांना घेऊन कारेगाव येथून रवाना झाले आहेत. त्यांचा ताफा शहरातील कारेगाव, संत तुकाराम महाविद्यालय मैदान, खानापूर फाटा, वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून उड्डाणपूल मार्गे मुंबईकडे रवाना झाला आहे.
आम्ही 500 ते 600 गाड्याचा ताफा राहणार आहे आणि हे पूर्ण परभणीच्या जनतेने कुठलीही न मागणी करता स्वतः स्वखर्चामधून हे पूर्ण जनता माझ्यासोबत आहे आणि सर्व मुंबईला येण्यासाठी एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जी शिवसेना खरी होती त्या शिवसेनेमध्ये पूर्णजण प्रवेश करीत आहेत. विधानसभेची तर मागणी करणार आहे, जर संधी मिळाली तर निवडणूक लढणार आणि जर पक्षाचं काम जर मला दुसरं कोणतं दिलं तर ते पण मी पक्षाचं काम करीत राहील.